नमस्कार मंडळी, अद्विका शिंदे आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण वेगळ्या पद्धतीने समोसे करून पाहूयात. तर इथं मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर मी थोडंसं तूप देखील टाकलेलं आहे, जेणेकरून छान असं त्याला लेअर सुटतील समोसे करताना. त्यानंतर छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून जशी आपण कणिक मळतो त्याप्रमाणे कणिक मळून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. यामध्ये ओवा देखील घालू शकता. त्यानंतर मी इथं जे सारण लागतं त्यासाठी मी बटाटे आणि गाजर उकडून घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये हिरवे वाटाणे देखील ॲड करू शकता. त्यानंतर मी धणा पावडर, जिरा पावडर, थोडंसं गरम मसाला, हळद, मीठ घातलेलं आहे. त्यानंतर मी हे त्यानंतर मी हे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर त्या याची फोडणी करून सारणामध्ये घालणार आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. तुम्ही हवं तर तेलामध्ये डिरेक्टली हे बटाटा आणि गाजरचं मिश्रण टाकून भाजी प्रमाणे करू शकता. त्यानंतर जे कणकेच्या पाऱ्या आहेत त्या मोठ्याच्या मोठ्या म्हणजे जेणेकरून पो पोळपाटच्या आकाराच्या लाटून घ्यायच्या आहेत. दोन पाऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. त्यातल्या एका पारीवर आपण हे सारण घालून घ्यायचं. अगदी पातळ घालून घ्यायचं आहे, जास्त जाड असं करायचं नाही आहे, कारण पुन्हा तळताना आपल्याला ते सारण सर्व तेलामध्ये जाऊन तेल खराब होण्याची शक्यता असते. त्यानंतर वरून देखील पारी ठेवून छान असं लाटण्याने प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर चौकोनी आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे आपल्याला. याप्रमाणे त्याला आकार देऊ शकता. छान असं प्रेस करून घ्यायचं आहे सगळीकडून आणि तेल छान गरम झाले की जसे आपण समोसे तळून घेतो त्याप्रमाणे खरपूस असं हे तळून घ्यायचं आहे. तर असं काहीतरी वेगळं एकदम रोज तेच तेच समोसा खाण्यापेक्षा या पद्धतीने तुम्ही करू शकता आणि गरमागरम चहासोबत अगदीच उत्तम लागतात. तर घरी नक्की करून पहा. त्याला तुम्ही बघू शकता लेअर देखील छान सुटतात आणि मुलं देखील आवडीने खातील. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.